सोलापूर शहराला उजनी, टाकळी आणि हिप्परगा येथून पाणीपुरवठा होतो. मोठा सोर्स बघितलं तर टाकळी आहे आणि टाकळीसाठी पाणी रेग्युलर पाऊस पडला तर नदीवाटे येतं आणि ज्यावेळेस डॅम भरलेला असतो तर डॅमचं आपण जानेवारीपासून रोटेशननी पाणी टाकळीला घेतो आणि ते पाणी 2 महिने पुरवतो. तर मागचं रोटेशन आपण बरोबर अशा उन्हाळ्यामध्ये 2 महिने पुरवलेलं आहे. आता कालच टाकळीला पाणी, औजला पाणी आलेलं आहे. आज चिंचपूर बंधारा भरेल. हे 2 बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर 2 महिने आपले पाणी पुरवठ्याची चिंता मिटणार आहे.
शहराला कशा प्रकारे पाणी पुरवठा होणार आहे, किती दिवस लागणार?
शहराला सरसकट 5 दिवसाआड पाणी पुरवठा होईल. मीटर नदीचा प्रवाह फिरून पाणी आपल्याला येतं. जवळपास 17 ते 18 बंधारे भरून आपल्याला पाणी इथं पोचलेलं आहे.
म्हणजे शहराबरोबर त्या येणाऱ्या गावांची पण?
हां, शहरा आपल्या सोलापूरच्या नावावर पंढरपूर, मंगळवेढा, वरचे कर्नाटकचे 2 बंधारे, या सगळ्याचा पाणीपुरवठा त्यावर कव्हर होतो.
किती TMC पाणी सोडलेलं?
ते जवळपास 5 TMC सोडलं तर आपल्याला 0.5 TMC, 0.5च्या पेक्षा कमी लागतं आपल्याला.
ठीक, ओके.